नुकताच छावा चित्रपट आलाय. प्रेक्षकांनी या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद दिलाय. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांवरती अनेक मूव्हीज, सिरीज, मालिका, पुस्तकं छापून आलेली आहेत किंवा लोकांनी ते बघितलेलं आहे. पण संभाजी महाराजांवरती पहिल्यांदाच इतकी एक ग्रँड मूव्ही बनवलेली आहे. प्रेक्षकांनी त्याला छान प्रतिसाद दिलाच, अनेकांना तो मूव्ही आवडला, अनेकांना नाही आवडला. पण आता आणखीन एक कॉन्ट्रोवर्सी आहे जी सुरू झालेली आहे याच चित्रपटावरून आणि त्याचं कारण ठरलेलं आहे एक ट्विट. KKR यांनी एक ट्विट केलेलं आहे, जे अनेकदा मूव्ही रिव्ह्यूज करत असतात आणि त्यांचे रिव्ह्यूज ते Twitter वरती किंवा इतर सोशल मीडियावरती टाकत असतात. त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची जी माहिती आहे विकिपीडियावरची त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ती ट्विट केलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं होतं की हा इतिहास आहे आणि हेच खरं आहे. आणि याच माहितीवरून किंवा याच ट्विटवरून खरं तर या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीला सुरुवात झालेली आहे. पण मुळात विकिपीडिया हे जे माध्यम आहे किंवा विकिपीडियावरती आपण त्याला एक इन्फॉर्मेशनचा सोर्स म्हणून त्याचा वापर करतो. विकिपीडियावरती जाऊन आपण अनेकदा आपल्याला जे माहिती नसतं त्याबद्दल वाचत असतो. हेच सगळं आपल्याला करता येतं. पण ही माहिती विकिपीडियावरची जी असते ती आपल्याला एडिट सुद्धा करता येते, हे तुम्हाला माहिती होतं का? ही नेमकी कॉन्ट्रोवर्सी काय आहे, विकिपीडियावरती जाऊन कसं एडिट करतात, हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले तर ही कॉन्ट्रोवर्सी काय आहे आणि विकिपीडियावरती नेमकं काय लिहिण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना पन्हाळगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी कैदी म्हणून ठेवलेलं होतं. ही जी आक्षेपार्ह माहिती लिहिण्यात आलेली आहे याच्यावरूनच खरं तर हा सगळा वाद जो आहे तो सुरू झालेला आहे. याच्यावरती इतिहास अभ्यासक असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेतच, त्या काय आहेत ते आपण समजून घेऊयात नंतर. पण त्याच्या आधी आपण हे बघूयात की विकिपीडियावरती जिथे छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची माहिती लिहिलेली आहे चुकीची, त्याच विकिपीडियावरच्या इतर जे पेजेस असतात किंवा इतर जी माहिती आहे ती सुद्धा आपल्याला एडिट करता येऊ शकते. ते कसं ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. आता फॉर एक्झाम्पल आपण विकिपीडियावरती गेलो आणि तिथे जाऊन आपण एखादा कुठलाही पेज टाकला, जसं आता मी हे पुण्याचं पेज जे आहे ते ओपन केलेलं आहे विकिपीडियावरचं. आता याच्यावरची ही जी माहिती आहे ती माहिती मी एडिट करू शकते. त्याच्यासाठी मला कुठलंही अकाउंट माझं असणं हे गरजेचं नसतं. त्याच्यासाठी मला फक्त काय करायचं आहे तर ते पेज उघडून इथे एडिटवर जायचं आहे. मी एडिटवर गेले की इथे मला असं एक ऑप्शन येतं, welcome to Wikipedia नावाचं. आता इथे तुम्हाला जर दिसत असेल तर मागे ही जी आहे हे सगळं कोडिंगच्या भाषेतली गोष्टी आहेत, ह्या आपल्याला फारशा कळणार नाहीत. पण म्हणूनच स्टार्ट एडिटिंग म्हणायच्या ऐवजी स्विच टू व्हिज्युअल एडिटर असं आपण म्हणायचं. हे एडिट झाल्यानंतर आपल्याला जसं विकिपीडियावरती आपल्याला पेज दिसतं तसंच्या तसं हुबेहूब पान आपल्याला इथं दिसतं आणि याच्यामध्ये जर आपल्याला एखादा बदल करायचा असेल तर तो आपण करू शकतो. आता फॉर एक्झाम्पल हे जे इथे असं लिहिलेलं आहे की Pune was a major centre for resistance of British Raj, तर याच्यातला हा जो सेंटर शब्द आहे त्याचा जर स्पेलिंग मला बदलायचा असेल तर त्याच्यावरती मी फक्त क्लिक करायचं आणि त्याच्यावरती मी सेंटर हे मी चेंज करू शकते. किंवा याच्यामध्ये मी आणखीन जर मला काही ॲड करायचं असेल तर ते सुद्धा मी करू शकते. Traffic has increased in Pune असं सपोज मला वाक्य याच्यामध्ये ऍड करायचं असेल तर ते मी ऍड करायचं आणि ते वाक्य मी ऍड केल्यानंतर इथे मी फक्त पब्लिश चेंजेस इतकं म्हणायचं. सो या बॉक्समध्ये मी काय लिहिणं अपेक्षित असतं तर हा बॉक्स येतो आपण आपला चेंज मेन्शन केल्यानंतर आणि तुम्ही तिथे काय नेमकं चेंज केलेलं आहे ते आपल्याला लिहायचं असतं. सो मी लिहिलं की एरर इन स्पेलिंग्स आणि मग मी ते पब्लिश करणार आहे. सो इथे आपण जर खाली जाऊन बघितलं तर आपल्याला मी जो चेंज केलेला आहे तो आपल्याला इथे दिसायला मिळतो. मी हे वाक्य जे ऍड केलेलं होतं ते आता मला इथं दिसतंय. सो याच्यामध्ये मी traffic has increased in Pune असं लिहिलेलं होतं आणि तेच आपल्याला आता बघायला मिळतंय. पण इतिहास अभ्यासकांनी या सगळ्याबद्दल काय सांगितलेलं आहे, ही जी अख्खी कॉन्ट्रोवर्सी होती त्याबद्दल त्यांनी काय सांगितलेलं आहे ते सगळं आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. तर इतिहास अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की ही माहिती जी आहे ती चुकीची आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अनेक कथा, कादंबऱ्या ज्या लिहिण्यात आलेल्या होत्या त्यांची बदनामी करण्यासाठी, अनेक नाटकं जी त्यांच्यासाठी लिहिण्यात आलेली होती त्यांच्यावर आधारित असलेली, त्यांची बदनामी करण्यासाठी त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी असं एक कृत्य केलेलं होतं ज्याच्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना पन्हाळगडावरती कैदी म्हणून ठेवलेलं होतं. पण ही माहिती चुकीची आहे. अनेकदा विकिपीडियावरचं हे जे पेज आहे जिकडे ही माहिती लिहिण्यात आलेली आहे ते पेजवरची माहिती आम्ही एडिट करण्याचाही प्रयत्न केला पण ते आम्हाला करता आलेलं नाहीये. ती माहिती जी आहे ती रिफ्लेक्ट होत नाहीये कारण हे पान जे आहे ते नॉन एडिटेबल आहे. ते सुद्धा मी तुम्हाला आता दाखवणार आहे की हे ते पान आहे ज्याच्यावरती हे लिहिण्यात आलेलं आहे छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची ही जी माहिती आहे ती आपल्याला इथे बघायला मिळतीये. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर इथे हे एक लॉकची साईन जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. इथे जे आपल्याला एडिट ऑप्शन दिसत होतं ते ऑप्शन आपल्याला ह्या पेजसाठी दिसत नाही. इथे त्यांनी लिहिलेलं आहे की this article is extended confirmed protected, म्हणजेच काय तर तुम्ही हे जे आहे ते तुम्ही इथली माहिती एडिटर असल्याशिवाय चेंज करू शकत नाही असं याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सो इतिहास अभ्यासकांचं मात्र या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीवरती एकंदरीत जे म्हणणं आहे ते काय आहे तर इतिहासात या गोष्टीचा कुठलाही पुरावा नाहीये आणि हे जे आक्षेपार्ह लिखाण जे आहे विकिपीडियावरती ते काढून टाकणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी सरकारनं गरजेची पावलं जी आहेत, जी गरजेची पावलं आहेत किंवा करेक्ट पद्धतीने कारवाई करणं, या सगळ्यावरती करेक्ट प्रोसिजरनी कारवाई करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्याशी बोलताना त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की या बाबतीत कुठलेही पुरावे जे आहेत ते इतिहासात नाहीयेत आणि संभाजी महाराजांना कैदी म्हणून ठेवण्यात आलेलं नव्हतं छत्रपती शिवाजी महाराजांकडनं, असं कन्फर्मेशन आपल्याला त्यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे. याच्यावरती आता सरकार काय करणार आहे, सरकार काय पावलं उचलणार आहे ते सुद्धा प्रचंड महत्त्वाचं असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की विकिपीडिया हे भारतातनं चालत नाही किंवा संचालित होत नाही.
तर आपण विकिपीडियाला ही रिक्वेस्ट जी आहे ती करू शकतो. त्याच्यासाठी मी सायबर प्रमुख जे आहेत त्यांना सांगितलेलं आहे. सायबर प्रमुखांनी लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करून ही जी माहिती आहे महाराजांबद्दलची ती लवकरात लवकर विकिपीडियावरनं काढण्यात यावी असं मी त्यांना सांगितलेलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. अशी माहिती ओपन सोर्सवरती असणं, ओपन प्लॅटफॉर्मवरती असणं हे चुकीचं आहे आणि विकिपीडिया जरी आपल्या इथनं चालत नसलं तरी या इतिहासाच्या संदर्भातले जे विषय आहेत त्यांच्यासाठी एक नियमावली जी आहे ती तयार करण्यात यावी अशी रिक्वेस्ट जी आहे ती सुद्धा आपण करू शकतो किंवा असं सुद्धा आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करूया असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं की विकिपीडियासारखा जो ऑनलाईन सोर्स आहे तो जनरली कोणालाही एडिट करता यावा का? ही जी परमिशन आहे ती अगदी सर्वसामान्यांना असावी का? का याच्यावरती कुठलेतरी निर्बंध येणं गरजेचं आहे? त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अनेक विधानं वक्तव्य केली जातात. त्यात आता chhava movie आल्यामुळे लोक जास्त छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वाचण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यासाठी अर्थातच ते विकिपीडियावरती जातायत आणि विकिपीडियावरती मात्र चुकीची माहिती आहे असं सुद्धा इतिहास अभ्यासक म्हटलेले आहेत. पण तुम्हाला काय वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वाचण्यासाठी विकिपीडिया हा एक योग्य सोर्स आहे का? आणि विकिपीडियावरची त्यांच्याबद्दलची जी माहिती आहे त्याबद्दल ही जी सगळी कॉन्ट्रोवर्सी एकंदरीत घडलेली आहे या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.